ST आरक्षणासाठी बंजारा समाजाचा समृद्धी महामार्गावर रास्ता रोको, शासनाविरोधात संतापाचा उद्रेक. बंजारा समाजाच्या वतीने ST प्रवर्गामध्ये आरक्षणाच्या संवैधानिक मागणीसाठी मागील अनेक दिवसांपासून आंदोलन व मोर्चे काढले जात आहे. मात्र शासनाकडून या मागणीवर सकारात्मक निर्णय न झाल्याने अखेर संतप्त बंजारा समाज बांधवांनी आज 30 ऑक्टोबर रोजी समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. समाज बांधवांनी शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. या आंदोलनानंतर संदेश चव्हाण यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
जसं आंध्रामधून तेलंगणा आणि बिहारमधून झारखंड निर्मा बाजूला झालं, तर तिथे ती सुविधा देण्यात आली. तर निजाम स्टेट मधून हा सगळा समाज महाराष्ट्रातला इकडे महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. तर या महाराष्ट्रातील या गोरबंजारा समाजाला जर तिथे ST आरक्षण मिळते, तर इथं का मिळू नये, ही आमची महत्वाची मागणी आहे. यासाठी हा समृद्धी रोको हजारो लाखोच्या संख्येने करण्यात आलाय. त्यासोबतच हैदराबाद अकोला हायवे देखील आम्ही जाम केलेला आहे.
तुम्ही मोदींना सुद्धा इशारा दिलेला आहे.
बिलकुल.
काय?
मोदी साहेबांना माझा इशारा आहे. मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री आहेत, या देशाचे ते पालनहार आहेत, पालनकर्ते आहेत. त्यांनी आमच्या रामराव महाराजांना वचन दिलं होतं की या समाजाला आम्ही ST आरक्षण देऊ, परंतु रामराव महाराजाला दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलेलं नाहीये. म्हणून मोदी साहेबांना देखील मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये पाय ठेवण्याआधी त्यांनी दहा दहा विचार करावा.
आता जर आरक्षण नाही मिळालं तर पुढची भूमिका काय असणार?
निश्चित आमची जर आरक्षण नाही मिळालं तर हे जे काही आंदोलन आहे तीव्ररित्या छेडण्यात येईल. आम्ही आमदार आणि खासदाराच्या घरामध्ये घरावर जाऊन ठिय्या आंदोलन करू. त्यांना आम्ही सांगू की आमच्या मागण्या तुम्ही विधानसभेमध्ये मांडा, हिवाळी अधिवेशनमध्ये मांडा, नाही तर आमदार खासदाराला आम्ही तांड्याचा रस्ता बंद करू.
बढिया.
Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, वाशिम.